काय तुमचा सस्ता युट्यूबर आज चालले टेम्पोन. आज बैलाच्या सोबत जाऊ बरं ना, येताना गाडीवर येऊ. बघू आज कसं वाटतं बैलाच्या सोबत चालले आहो, तुम्हाला दाखवतो मी. कधीपासून आम्ही बैला बघतो आणि बैला बघून झाली, शरद पण जमले. आता लवकरच आम्ही बैला काढू, तुम्हाला दाखवतो. काय आजचे ब्लॉगमध्ये पण आपला रुद्रा जिंकलेला आहे. बरं वाटलं, घरची गाडी आजच्या ब्लॉगमध्ये पण जिंकली. आता अजून एक जमवायची आहे शरद, अं, या दोघांची जमवायची आहे. बघू जमतं का, लवकर लवकर जमवायला लागेल. जमली तर लवकरच काढू आपण, तुम्हाला सांगतो मी. आता दुसरी बायला आपण बघायला जाऊ. गाईज, मी दीपेश पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी चालले उसाटण्याला, शर्ती आहेत. तर आज मी मस्त सकाळ सकाळी फ्रेश झालो आणि निघलो. आता जाऊ आपण, बघू तिथं बैला नेल्यात का अं, गोट्यावरून. आता डायरेक्ट आपण तिकडे जाऊ. काही संजोग भाई मला न्यायला आले, तो बोलतो चल आपण दोघं जाऊ. काहीच रस्ता आहे ना पोल्ट्रीवर जायचा, बायला आहे तिथं लई डेंजर आहे. काय सांगू तुम्हाला, लई लांबशी चालत जायला लागतं. दाखवतो तुम्हाला आता तिथं बायला लांबशी दिसत असतील जरा जरा, एवढं लांब जायचं चालत. काहीच आपण बघू शकता बायला अजून येताच्यात, अजून टेम्पो आले नाही. टेम्पो आल्यावर बायला लगेच भरू आणि लगेच उसाटण्याच्या अड्ड्यानं आपण पोहोचू. तर तुम्हाला दाखवतो बायला भरल्यावर डायरेक्ट अड्ड्यात जाऊ. काहीच आता बायला आणल्यात, आता भरायला बायला भरतो आम्ही ना. आम्ही आता जातो डायरेक्ट बायला भरल्यावर अड्ड्यात. काय तुमचा सस्ता युट्यूबर आज चालले टेम्पोन. आज बैलांच्या सोबत जाऊ बरं ना, येताना गाडीवर येऊ. बघू दे आज कसा वाटतं बैलांच्या सोबत चालले आहो, तुम्हाला दाखवतो मी. आल्या आल्या नितलसकरांचा मार्शल आपल्याला बघायला भेटला. इथंच अजून टेम्पोत ना उतारलो पण नाही, म्हणजे बैला आहेत जरा बघण्यासारखी. तुम्हाला दाखवतो सध्या आता बैल उतरवायला लागतील. काहीच बाईला उतरवली आणि आता आम्ही चाललो बाईला बांधताव, तुम्हाला दाखवतो बाईला बांधल्यावर. काहीच आता तुम्ही बघू शकता पक्षा सेवन एट सेवन एट चाललेला आहे खाली. तर प्यारा आहे का मैदान पाठी दाखवायला चालले वाटतं. तुम्हाला दाखवतो, जर शरद असली तर तुम्हाला दाखवतो मी. काहीच आता रुद्राला अजून एक इथं पायरा चालता, तो एक आलेला आहे. अं, चंद्रांचा अं, काय गरुडा नाव आहे चंद्रांचा, तो पण आलेला आहे इथं. अं, इथंच बांधलेला आहे रुद्राच्या साईडला. त्या कसं कंची जमल ती करायला लागेल शर्यत यांची किंवा यांची, अशी जमल ती करायला लागेल. तुम्हाला सांगू कंची जमतंय ती लवकरात लवकर. कधीपासून आम्ही बायला बघतो आणि बायला बघून झाली, शर्यत पण जमले. आता लवकरच आम्ही बायला काढू, तुम्हाला दाखवतो. तर काही बैलांची तोंडा धुवायला घेतल्यात, लगेच लवकरच बैल काढू आता. अं, बघू दुसरी तो पायरा न्यायला होता तो, त्यांना वाटतं झाला असेल दुसरा पायरा. आता घरचीच गाडी पालवायची आहे, लवकरच तोंडा धुल्यावर लगेच काढू बायला. तर काही आता आम्ही बाईला घेऊन खाली चालले आहो, खालीच झुपताव ना, खालची झुपूनच सोडायची डायरेक्ट. म्हणजे कसं इथनं झोपून नाही चालवली, खाली झोपूनच घेताव डायरेक्ट.
आज गाडी झोपून खाली रेडी आहे. आज कमी बायला आहे आणि तुम्ही बघू शकता लवकरच शर्यत जमले, त्यामुळं पोरा पण नाही आज जरा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं आज आम्हाला सगळा करायला लागला. आम्ही गाडी झोपू विपून ठेवली, ड्रायव्हर पण आले, आता लवकरच शरद होईल. बघू दुसरी होतं का ना तर आज लवकरच घरी, कारण की जरा घरी प्रॉब्लेम झाले त्यामुळं लवकरच केले आज.
ए शर्यत एकदा होऊन जाऊ दे,
डोळ्यांनी आता साऱ्यांना पाहू दे,
आम्हीच घालतो राडा,
इथं आम्हीच घालतो राडा.
नाही बुलट स्कोडा नको तो घोडा, दादा मला आवडतो बैल गाडा.
नाही बुलेट स्कोडा नको तो घोडा, आवडतो आम्हाला बैल गाडा.
बुलट स्कोडा नको तो घोडा, दादा मला आवडतो बैल गाडा. बुलट स्कोडा नको तो घोडा, आवडतो आम्हाला बैल गाडा.
काही आजचे ब्लॉगमध्ये पण आपला रुद्रा जिंकलेला आहे, बरा वाटला. घरची गाडी आजच्या ब्लॉगमध्ये पण जिंकली. आता अजून एक जमवायची आहे शरद, अं, या दोघांची जमवायची आहे. बघू जमतं का लवकर लवकर जमवायला लागेल, जमली तर लवकरच काढू आपण, तुम्हाला सांगतो मी. ना तर दुसरी बाईला आपण बघायला जाऊ. काही आता आम्ही दुसरी शरद जमवत होतो, तर फायनली या दोघांची शरद आता जमलेली आहे आणि लव लगेच आम्ही आता शरद जमल्या जमल्या नाव देऊन आलो आणि आता लगेच तोंड धुवायला घेतो, म्हणजे लगेच बाईला आम्ही काढू. तुम्हाला दाखवतो आता खाली जरा आता तोंड बिंड धुवून येतो आम्ही सगळी.
ए चंद नाही तर वेड आहे आमचा, त्यात लपलाय आनंद आमचा.
छंद नाही तर वेड आहे आमचा, त्यात लपलाय आनंद आमचा.
जिथं तिथं आम्ही टॉपर,
जिथं तिथं आम्ही टॉपर.
ए बैल गाडा लवर, आम्ही बैल गाडा लवर.
अरे बैल गाडाला वर, आम्ही बैल गाडाला वर.
बैल गाडा लवर, आम्ही बैल गाडा लवर. बैल गाडा लवर, आम्ही बैल गाडा लवर. बैलगाड्याचा मला हैनाद देतो गुलाल आम्हाला साद.
सारी पब्लिक देते या दाद, या नादा पुढं सारं हाय बाद.
आमची डेंजर हाय पावर,
आमची डेंजर हाय पावर.
ए बैल गाडा लवर, बैल गाडा लवर,
अरे बैल गाडाला वर, आम्ही बैल गाडाला वर.
बैल गाडा लवर, आम्ही बैल गाडा लवर, बैल गाडा लवर, आम्ही बैल गाडा लवर.
तर काय शरद व्हायला जाम टाइम लागेल. आता मी आता खाली आले, बघू दे, जाम बाईला गेलेत खाली. तुम्हाला दाखवतो, जर लवकर झाली तर बरी, नाही तर लय टाइम लागेल. काय तेजा आलेला आहे खाली, तेजाची शरत आहे वाटतं. अं, तेजा आलेला आहे खाली, तुम्हाला दाखवतो त्याची शरद. आज टाइम होईल शर्तीवाला, जाम बायला आहेत खाली, कारण की आज अं, सगळी बायला आल्यात, बरीच बायला आल्यात. तेजाची शरद जमले, तुम्हाला दाखवतो मी शरद झाल्यावर. आता आम्ही चाललो घरी. याला झाले कॉलेजला जायला घाई, म्हणून आता आम्ही घरी चाललो. त्याचं नाईट कॉलेज असतं, शरद व्हायला टाईम होईल. आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी. शरद तुम्हाला दाख दाखवीन मी ब्लॉगमध्ये होईल ती. चाललो लवकरच घरी.
जीवाच्या पाड्या मनाला याड बैलगाड्यांचा लय भारी. जीवाच्या पाड्या मनाला याड बैलगाड्यांचा लय भारी. आमची झलक सगळ्यात न्यारी, नामचा जीव हाय छकड्यावरी. झलक सगळ्यात न्यारी, नामचा जीव हाय छकड्यावर.
मी आता फायनली आलो घरी आणि आजचा दिवस मी खूप असा शर्तीनं जाऊन एन्जॉय केला जरा. अ, तर तुम्हाला कसा वाटाल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा आणि इंस्टाग्रामला जाऊन आपल्या पेजला फॉलो करा.